रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चौदा हजार दोनशे पाच क्विंटलची आवक ही आलेली आहे. पिंपळगाव बसवंत येथे एक हजार रुपयापासून तीन हजार सहाशे बत्तीस रुपये क्विंटलपर्यंत कांद्याला आज बाजारभाव निघालेले आहेत. सरासरी बाजारभाव पिंपळगाव बसवंत येथे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज विकत आहेत. तर मुंबई येथे आज पंच्याऐंशी गाड्यांची आवक ही आली होती. गोळा साईज कांदे दोन हजार नऊशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार तीनशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा एक हजार सहाशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे आज एकशे साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा बिग साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर फुरसुंगी गरवा कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकतीस हजार त्रेसष्ट कांदा गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज माल तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.